नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे सर्व निकाल आता लागलेले आहेत. आता नेमका यामध्ये महाराष्ट्राचा निकाल काय सांगतो, महाराष्ट्राच्या निकालाचा अन्वयार्थ काय लावायचा किंवा काय काढायचा, कसा अर्थ लावायचा, या निकालातून नेमका बोध काय होतो? भाजप आणि शिंदे आघाडी म्हणजे भाजप महायुती कुठे कमी पडली? त्यांना जे अपयश आलं, त्यांना जे अपेक्षित यश होतं ते मिळालं नाही. मग आलेलं अपयश आहे त्याला जबाबदार कोण किंवा नेमक्या कोणत्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरल्या? तर एक म्हणजे जरांगे, मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं मराठा आंदोलन, ह्यांना हाताळण्यात आलेलं अपयश, त्यांनी ते फार गांभीर्याने घेतलं नाही. ह्या आंदोलनामागे जरांगेंच्या पाठीशी शरद पवार आहेत हे त्यांना कळायला, समजायला म्हणजे शिंदे फडणवीसांना फार वेळ लागला. दोन हजार चौदा ते एकोणीस ह्या काळात फडणवीस मुख्यमंत्री होते. त्या काळातही मराठा आंदोलन चाललं होतं आणि इतरही अनेक आंदोलनं होती, पण ती यशस्वीपणे हाताळण्यात फडणवीस हे यशस्वी ठरले होते. त्यांनी फार चांगल्या प्रकारे ते प्रत्येक आंदोलनं हाताळली होती. परंतु यावेळचं आंदोलन ह्या जोडीला, शिंदे फडणवीस जोडीला फारसं चांगल्या रीतीने हाताळता आलं नाही. ते आंदोलन त्यांच्या हाताबाहेर गेलं. हा त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भ इथल्या जागांवर परिणाम झाला की तेथील मराठा समाजाची मतं की ह्यांच्या पारड्यात, शिंदे आणि फडणवीसांच्या पारड्यात म्हणजे भाजप आघाडीच्या पारड्यात मतं कमी पडली. त्यांचा रोष होता, त्यांची नाराजी होती. त्यामुळे त्या सात ते आठ जागांचा परिणाम हा भाजप आघाडीवर झाला. पंकजा मुंडे पडल्या, तिकडे जालन्याला रावसाहेब दानवे पडले, अशा अनेक जागा त्यांच्या पराभूत झाल्या. किमान म्हणजे आता जे सतरा आहेत ते सात ते आठ जागा त्यांच्या या मराठा आंदोलनामुळे जर आंदोलन यशस्वीपणे हाताळलं असतं तर निवडून आल्या असत्या, म्हणजे आकडा सतरा म्हणजे लगेच पंचवीसवर गेला असता. दुसरी एक गोष्ट आहे मुस्लिम मतं, की मुस्लिम मतं मात्र बहुसंख्य मुस्लिम मतं जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के मुस्लिम मतं ह्या मतांचं ध्रुवीकरण झालं आणि ती सगळी मतं ही महाविकास आघाडीला पडली.
हा एक फॅक्टर इथं झाला. दुसरे तिसरा मुद्दा असा आहे की अख्खा मीडिया हा ठाकरे आणि पवारांच्या पाठीशी होता. संपूर्ण टी व्ही चॅनल, त्यामुळे झी टी व्ही असेल, स्टार असेल, ए बी पी माझा, साम, टी व्ही नाईन, लोकशाही, हे सगळे ज्या सगळ्या वाहिन्या आहेत. दुसरी गोष्ट, जवळजवळ नव्वद टक्के पत्रकारिता, पत्रकार हे सगळेजण ठाकरे आणि पवारांना सहानुभूती मिळवून देत होते. जनतेमध्ये त्यां ह्यांची बाजू ठामपणे मांडत होते आणि त्यामुळे ह्यांच्याविषयी म्हणजे शिंदे, फडणवीस, अजित पवार ह्यांच्याविषयी जनतेच्या मनात नाराजी निर्माण होत होती. त्यामुळे ठाकरे आणि पवारांनी मुख्य मीडियाला आपलंसं करण्यात हे यश मिळवलं. आणि सत्ता नुसती यश मिळवून देत नाही, तर मीडिया म्हणजे माध्यमं हीच यश मिळवण्यात मोठी कामगिरी बजावतात. ह्याचं कारण लोकांच्यापर्यंत, लोकांच्या हृदयापर्यंत पोचण्यात, लोकांच्या मनावर बिंबवण्यात कधी माध्यमच यशस्वी ठरतात किंवा माध्यमच मोठी कामगिरी बजावत असतात. आणि ह्या माध्यमांनी, महाराष्ट्रातल्या माध्यमांनी ठाकरे पवारांना यश मिळवून देण्यामध्ये मोठी कामगिरी बजावलेली आहे. एक ह्या झाल्या गोष्टी. आणखीन दुसऱ्या गोष्टी आहेत की उमेदवारी देण्यावरून पण यांच्यामध्ये मतभेद होते किंवा अखेरपर्यंत उमेदवार ठरत नव्हते, त्यात विलंब होत होता. आता उदाहरणार्थ एक नाशिकची जागा आहे, तर नाशिकच्या जागेला तिथे शांतिगिरी महाराज ऐकत नव्हते आणि ते लाख दोन लाख मतं घेणार होते. आता इकडे गोडसे ऐकत नव्हते, राष्ट्रवादीचे ऐकत नव्हते, त्यामुळे सरळ शांतिगिरी महाजनांचं तिकीट दिलं असतं तर ती जागा शंभर टक्के निवडून आली असती. ती जागा उबाठाला दान केल्यासारखंच झालं. आणि गोडसेंना तुम्हाला राज्यसभेवर पाठवता आलं असतं किंवा विधानसभेला तिकीट देता आलं असतं, पण हे करता आलं नाही. न जमल्यामुळे हे ती जागा उबाठाची निवडून आली आणि तेवढीच मतं ही शांतिगिरी महाराजांनी घेतलेली आहेत. उमेदवारीविषयी दिरंगाई होत होती, खूपच विलंब होत होता. उदाहरणार्थ मुंबईच्या मुंबईची उमेदवारी असेल, कुठली आणखीन अन्य उमेदवारी आहे, देण्या शेवटचे अगदी वीस दिवस राहिले तेव्हा यांनी उमेदवारी दिलेली आहेत. काही उमेदवार लादले गेले की तिथले स्थानिक पदाधिकारी, स्थानिक जनता, स्थानिक कार्यकर्ते ह्यांना विश्वासात न घेता उमेदवारी दिली गेली, विशेष करून हे भाजपकडनं. की सांगलीमध्ये उदाहरणार्थ संजय काका पाटील दोन वेळा निवडून आले होते. मागच्या वेळीच दुसऱ्या वेळीच म्हणजे दोन हजार एकोणीसला त्यांना संजय काका पाटलांना सांगलीतल्या स्थानिक कार्यकर्त्यांचा विरोध होता, तरी तो विरोध डावलून त्यांना उमेदवारी त्यांची दिली गेली भाजप श्रेष्ठींकडून. त्यावेळी त्यांची ह्या नाराजांची समजूत काढली गेली. मग त्यांनी काम केलं, एकदा वरच्यांचं ऐकलं गेलं आणि त्यांनी काम केलं आणि संजय काका निवडून आले.
आता पुन्हा दोन वेळा झालं, तिसऱ्या वेळीही असंच केलं गेलं, उमेदवारी लादली गेली. मग तिथे जे स्थानिक जे तिथले जिल्हाध्यक्ष वगैरे आहेत, ते पृथ्वीराज देशमुख वगैरे हे हे नाराज झाले आणि बाकी कोण नाराज झाले त्यांनी सर्व विशाल पाटलांना मदत केली. म्हणजे विशाल पाटलांना नुसती काँग्रेसची मतं मिळाली, काँग्रेसची मतं ही मिळालीच शंभर टक्के मतं, परंतु त्यांना वंचित आघाडीची मतं मिळाली, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नाराज कार्यकर्त्यांनी त्यांना खूप मदत केली. त्यामुळे अशा सगळ्यामुळे विशाल पाटील हे निवडून आले आणि संजय काकांचा म्हणजे भाजपच्या जागेचा पराभव झाला. हा तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांवर उमेदवारी लादल्याचा परिणाम आहे. माढाचंही तसंच आहे. आता माढामध्ये तुम्ही मोठी घराणी एक तुम्ही पक्षात घेताय, मग त्यांना सांभाळ त्यांना सांभाळावं लागतं, त्यांच्या मर्जीप्रमाणे तुम्हाला वागावं लागतं. नाही तर तुम्ही मोठी घराणी पक्षात घेऊ नका. मोहिते पाटलांसारखं मोठं घराणं तुम्ही पक्षात घेतलेलं घेतलेलं आहे आणि त्यांना डावलून तुम्ही दुसऱ्याला उमेदवारी देताय. त्यांना तुम्ही एकदा तुम्ही त्या निंबाळकरांना, नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिलीत तेव्हा ह्यांनी ह्यांची समजूत काढली मोहिते पाटलांची, आणि ते तेव्हा नवे पक्षात नवीनच आलेले होते, त्यांनी ऐकलं आणि त्यांनी निवडून आणलं मोहिते यांना, निंबाळकरांना. ह्यावेळी मात्र त्यांना विश्वासात न घेता ही उमेदवारी लादली. त्याचा परिणाम काय झाला, शेवटी मोहिते पाटलांनीच मोहिते पाटीलच उभे राहिले आणि ते निवडून आले, आणि ते पण चांगल्या म्हणजे जवळजवळ दीड पावणे दोन लाखांनी निवडून आलेले आहेत. असेच हिना गावीत सतत ते रावसाहेब दानवे सातव्या आठव्या वेळी पण तुम्ही त्यांना उभे करताय. म्हणजे ह्या सगळ्या उमेदवारी लादल्याचा हा एक परिणाम आहे. उत्तर मध्य मुंबईतून आता ह्याच्यातून उज्ज्वल निकमान उमेदवारी, ठीक आहे, नवीन माणसाला तुम्ही नवीन चेहरा आणलात, ही एक स्वागतार्ह बाब होती. पण तिथे स्थानिक कार्यकर्त्यांचं काय, जे आजपर्यंत तीस तीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष राबलेले आहेत त्यांना उमेदवारी न देता तुम्ही ते नव्या माणसाला उमेदवारी देताय. मग उमे नव्या माणसाला काम करू द्या पाच वर्ष, त्यानंतर तर तुम्ही उमेदवारी द्या. म्हणजे जुन्यांवर नव्यांना न्याय, न जुन्यांवर अन्याय, असं जर करत गेलं तरी असंच वाटायला येणार आहे. दुसरं एक झालं की भाजपने दोन वर्षापूर्वी शिंदेंना, एकनाथ शिंदेंना शिवसेनेतून, त्यावेळच्या अखंड शिवसेनेतून फोडलं. त्यावेळीच काही जनतेचा थोडा राग होता, रोष होता मनामध्ये की फोडल्यामुळे रोष कोणाचाही असतोच, पक्ष फोडल्यामुळे. परंतु तो रोष कमी होत गेला, कारण शिंदेंनी शिंदे हे जनमानसातले सामान्य माणसातले कार्यकर्ते आहेत, सामान्य माणसात मिसळणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे शिंदेंनी कामही तसं केलं, काम करून दाखवलं, त्यामुळे शिंदेंवरचा रोष हा कमी होत होता आणि यांचं सरकार हे शिंदे फडणवीसांचं सरकार हे चांगलं चाललं होतं, जनतेची नाराजी दूर होत होती. इतक्यात हे दुसरं काय लगेच केलं की वर्षभरानंतर की अजित पवारांना राष्ट्रवादीतून फोडलं गेलं, शरद पवार शरद पवारांपासून वेगळं केलं. आता खरं तर शरद पवारांनी आजपर्यंत हेच काम केलेलं आहे, हेच काम करत शरद पवार आले होते, परंतु असं असूनही ते लोकांना कळत नाही. अशी जाहिरात झाली की भाजपा पक्ष फोडणारा पक्ष आहे, अशी जाहिरात झाली आणि शिंदेंवरचा जो रोष होता तो कमी होत होता, तो अजित पवारांमुळे रोष आणखीन वाढला.
अजित त्यामुळे जनतेचा रोष अजित पवार गटामुळे हा रोष आणखीनच सरकारवरचा रोष वाढला, राग वाढला आणि तो मग अशा मतपेटीद्वारे व्यक्त होतो. आता अजित पवारांना जर फोडली होती तुम्ही त्या पक्षातून समजा, किंवा तेही नाराज होते, ते पक्षातून वेगळे झाले, त्यांना तिथं राहायचं नव्हतं, हरकत नाही आहे, तो त्यांच्या अंतर्गत ह्याचा मुद्दा होता. परंतु असं असूनही शरद पवार शरद पवारपासून वेगळे झाल्यावर अजित पवार वेगळे राहिले असते, त्यांना त्यांना सरकारमध्ये सामील करून घेण्याची गरज काय होती? सरकारमध्ये सामील करून घेण्यामुळे उलट तोटा झाला. त्यामुळे अजित पवार गट ह्या सरकारमध्ये, शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाल्यामुळे पक्षाचा फायदा की तोटा झाला, सरकारचा फायदा की तोटा झाला, तर तोटा झाला, त्याचं नुकसानच झालं. लोकांचा राग हा अधिकच वाढला आणि शिंदेंवरचा राग कमी हो होतोय तोवर हे झाल्यामुळे तो राग आणखीन वाढला. आता ह्या उलट ठाकरे गटाला प्रसार माध्यमातून सहानुभूती मिळाली. ठाकरे आणि पवार ह्या गटाला पूर्णपणे प्रसार माध्यमातून सहानुभूती मिळाली. मग असं असूनही काँग्रेसच्या जागा मात्र जास्त आल्या. काँग्रेसला सहानुभूती ही जनतेमध्ये होती आणि ह्यांना प्रसार माध्यमातून सहानुभूती, ठाकरे पवारांना प्रसार माध्यमातून सहानुभूती होती, प्रसार माध्यमातून होती. तरीही काँग्रेसच्या जागा मात्र या दोघांपेक्षाही जास्त आलेल्या जास्त आलेल्या आहेत. ते काँग्रेसचं ह्या बाबतीत अभिनंदन करावं लागेल. काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्त्यांचा हा विजय आहे, सामान्य कार्यकर्त्यांचं या बाबतीत अभिनंदन करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यामुळे प्रसार माध्यमांच्या मधून एकसारखं बिंबवण्यात आलं की हे गद्दार, हे गद्दार, ठाकरेंवर पवार पवारांवर अन्याय झाला, अन्याय झाला, असं लोकांच्या मनावर, सामान्य माणसाच्या मनावर हे बिंबवण्यात आलं. आणि सारखं सांगून सांगून लोकांच्या मनावर बिंबतं की अरे खरंच त्यांच्यावर अन्याय झालेला आहे की काय, खरंच हे गद्दार आहेत की काय, असं बिंबलं जातं. आणि त्यामुळे जनतेचा रोष हा मग मतपेटीतून व्यक्त होतो. तरी अखेर विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो. त्यामुळे हा जे विजयी झालेले आहेत त्या सगळ्यांचं खुल्या दिलाने अभिनंदन केलं पाहिजे. त्या सगळ्यांचंच मी निवडून आलेल्या सर्व लोकप्रतिनिधींचं, सर्व पक्षांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा पराभव आहे, हा या ज्यांचा पराभव झाला आहे त्यांनी तो खेळाडू वृत्तीने स्वीकारला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.